नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. सकाळी आवळे ती नेले घरी, भिजवायला चालू आहे मका. थोडी राहिली आहे, लावलेलं आहे, थोडा थोड्या काकऱ्या राहिल्यात. एवढी झाली की खाली कांदे ती भिजवून घ्यायचे. 10-15 मिनिटात यातलं कडीला काकऱ्या भिजवायच्या. काही आल्यात, काही राहिल्यात, थोडा थोडा राहिल्यात. पुन्हा हे झालं की खाली घ्यायचं कांद्यामध्ये पाणी. आज झालं तर नसतं मग उद्याच्याला घ्यायचं. मोटर बंद करून जायचं. ज्वारीचं पाणी बंद केलं आहे आता. सकाळी आवळे न्यायला आलतो, आवळे कांदे नेले घरी. पुन्हा या 12 वाजता मोटर चालू केली आहे. चालू आहे मोटर अजून. 3:30 वाजले. लाईट जाऊस तर, लाईट जायच्या आधी झालं भिजायचं तर खाली घ्यायचं. पुन्हा जाऊन मोटर बंद करायची. उद्या घ्यायचे मग कांदे ती भिजवून विहिरीमध्ये वाल फिरवायचा. थोडा थोड्या काकऱ्या राहिल्यात, 2-3 काकऱ्या आल्यात कडीला. घेतो भिजून. आवळे काढायलोय, आवळ्याच्या झाडावर चाललोय.
कांद्याला तोर मोठ लागला.
पाला गळून गेला समजा.
त्याला लय लागला ते.
मोठे झाले तर आवळे घ्यायचे काढून.
चारा काऊन त्याला बी आलं तर वरलं गेलं कुठं.
टोपला माया बाहेर.
10 वाजलेत.
वाढायची दिली गेला.
पुन्हा
काय करा ठेवून हिला.
11 वाजता यायचं शेतामध्ये.
पडून इकडे घ्यायची वडून.
पैप बदलायचा, काल भिजल्यात ती काकऱ्या पुढे घ्यायचं.
झाला ते पडलं की झालं जाते.
काढतो आवळे. झाले आवळे काढायचे, उतरायचे खाली. आता झाडावर चाललं होतं. लिंबूने झाडं आहेत खाली आवळ्याच्या झाडापाशी. आणले शेतामधून आवळे काढून. लय मोठे लागले होते आवळे, गळून जायले म्हणून आणले तर पिशवीत काय ठेवले तर आविष्कार पण खायचा आहे म्हणून आवळा. लिंबू पण आणलेत. तर जेवण करून जायचं शेतामध्ये.
एवढे हे करू नाही.
आलो शेतामधून, आवळे ते आणले तर पिशवीत काय ठेवलेत. खार घालायचा याचा आवळ्याचा. आवळे लय मोठे लागले होते, वाऱ्यानं पडाल ते म्हणून काढून आणले. जेवण करून शेतामध्ये जायचंय. आविष्कार पण येणार आहे. आविष्कार यायचे का शेतामध्ये? पिशवीत काय आहे तर आविष्कार पिशवीतले घ्यायला आवळे. जेवण करून काल अर्धाली काकर राहिल्यात मकाचे, ती भिजवून घ्यायच्या. पुन्हा पैप मोरी घ्यायचा. करतो जेवण.
काय म्हणली बी नाही.